नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये महिला आघाडी तिवसा विधानसभा आणि अन्नपूर्णा ग्राम महासंघतर्फे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्थळ राम मंदिर शिवशांती चौक येथे सामूहिक हळदी कुंकू सोहळा पार पडला. या सोहळ्याचे आयोजक राजेश श्रीराम वानखडे एकोणचाळीस तिवसा विधानसभा निवडणूक प्रमुख, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य, भारतीय जनता पार्टीचे उपस्थित होते. प्रथम सरस्वती व तुकडोजी महाराज. डहाके मंडप डेकोरेशन, तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा. आमच्याकडे डीजे साऊंड, मंडप, भांडी, जनरेटर, लाइटिंग, रिसेप्शन, वाढदिवस, मेहंदी, हळद, आकर्षक डेकोरेशन ऑर्डर स्वीकारल्या जाईल. संपर्क अजय डहाके, मोबाईल नंबर नव्वद अकरा सहासष्ट त्र्याऐंशी त्रेपन्न. सूरज डहाके, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बहात्तर झिरो आठ तेरा अठ्ठ्याऐंशी. तुकडोजी महाराज जिजाऊ माताचे प्रतिमेचे पूजन केले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच महिलांच्या हळदी कुंकूचा कार्यक्रम पार पडला असता प्रत्येकांना तिळगुळ देऊन येणाऱ्या या कार्यक्रमात प्रत्येक महिलांची ओटी भरण्यात आली. प्रमुख पाहुणे सौ आरती राजेश वानखडे आणि छायाताई दंडाळे यांनी स्वतः महिलांचा हळदी कुंकू लावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे संचालन नमिता तिखे यांनी केले. या हळदी कुंकूच्या निमित्त प्रत्येक महिलांना अल्पहार देण्यात आला. या हळदी कुंकूला हजारोच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
तळेगाव ठाकूर येथे हळदी कुंकाचा कार्यक्रम. सर्वप्रथम आपल्या सर्व महिलांचं सन्मान स्थान असलेलं सावित्रीबाई फुले, जिने जिजाऊ घडवला. हो, माईक काय?
भेटायला आल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
माझं नाव माहीतच आहे, तरी सांगून देते. माझं नाव आहे आरती राजेश वानखेडे, राजेश वानखेडेंची पत्नी. मी गेले पंधरा दिवसापासून नारी सन्मान सन्मानाची ओटी घेऊन प्रत्येक गावात जाऊन हळदी कुंकूचा कार्यक्रम करत आहे आणि आज इथे तुमच्या भावाने तुमच्यासाठी पाठवलेली सन्मानाची ओटी घेऊन मी तुमच्यापर्यंत आली आहे. आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम असल्यामुळे नाव सांगावं लागतं, तर मी सुरुवात करते. पारिजाताच्या झाडावर चरत होत्या हरणी, पारिजाताच्या झाडावर चरत होत्या हरणी, राजेश रावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या चरणी. आणि तुम्ही सगळ्याजणी आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. सगळ्या तळेगाव वासियांना मी मनापासून धन्यवाद करते. आजचा कार्यक्रम आपला खूप छान आणि मस्त नियोजन होतं आणि खूप सुंदर झाला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
डहाके मंडप डेकोरेशन, तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा. आमच्याकडे डी जे साऊंड, मंडप, भांडी, जनरेटर, लाइटिंग, रिसेप्शन, वाढदिवस, मेहंदी, हळद, आकर्षक डेकोरेशन ऑर्डर स्वीकारल्या जाईल. संपर्क अजय डहाके, मोबाईल नंबर नव्वद अकरा सहासष्ट त्र्याऐंशी त्रेपन्न. सूरज डहाके, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बहात्तर झिरो आठ तेरा अठ्ठ्याऐंशी.